आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.
राज्य शासन दरवर्षी पाच हजार बसेस याप्रमाणे पुढील पाच वर्षात पंचवीस हजार नवीन बसेस खरेदी करणार आहेत. त्यामुळे राज्यातल्या सर्व आगारांना नवीन बसेस उपलब्ध करून देण्याचे नियोजन सुरू असून सोलापूर विभागातील प्रत्येक आगाराला लवकरच नव्या बस उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. सध्या बार्शी आगाराला दहा नव्या बसेस मिळालेल्या असून उर्वरित आठ आगारांना नवीन बसेस देण्यात येणार असल्याची ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर बस स्थानकाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. येत्या पाच वर्षामध्ये पंचवीस हजार बसेस देण्यात येणार आहेत असं त्यांनी याप्रसंगी निश्चित केलंय. त्याचबरोबर येणाऱ्या पाच वर्षात पंचवीस हजार बसेस एसटीच्या ताफ्यात दाखल होणार आहेत असंही त्यांनी सांगितलंय, जेणेकरून भविष्यात सर्वसामान्य प्रवासी जनतेचा प्रवास अत्यंत सुखकर आणि सुरक्षित होईल. मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट देऊन पाहणी करत ही घोषणा केली. सोलापूर बस स्थानकातील प्रसाधनगृहाचीही त्यांनी पाहणी केली. अनेक कर्मचाऱ्यांनी आणि याप्रसंगी बस स्थानक बसेस संघटनांच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी आणि समस्यांसाठी निवेदनं सादर केली. स्थानिक आमदार विजय देशमुख यांनी मंत्री सरनाईक यांची भेट घेऊन सुधारणेबाबत चर्चा केली आहे. लवकरच सोलापूर विभागाला बसेस उपलब्ध करून देण्याची ग्वाही मंत्री सरनाईक यांनी आमदार देशमुख यांना दिली आहे. या भेटीदरम्यान एस टी महामंडळाचे विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, अन्य अधिकारी, कर्मचारी आणि प्रवासी उपस्थित होते.